हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका जाधव. प्रियंका जाधव या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने केलेली दाळ भट्टी रेसिपी. दाळ भट्टी रेसिपी बनवण्यासाठी मी अगोदर इथे पीठ दळून आणलेलं आहे डाळभट्टीचं. डाळभट्टीचं पीठ दळून आणण्याच्या अगोदर मी एक किलो गहू आणि एक ग्लास पा सॉरी वाटाणा, एक ग्लास पावटा आणि एक ग्लास हरभऱ्याची डाळ हे सर्व काही मी गिरणीवाट्या दळून आणलेलं आहे. जाडसर असं पीठ दळायचं आहे. आता पीठ मळून घेण्यासाठी मी ते जिरी, ओवा, अर्धा चमचा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं पीठ मळून घेते. पीठ असं लई तुम्हाला पातळ पण मळायचं नाही आणि लई घट्ट पण मळायचं नाही, मीडियम असं पीठ तुम्हाला छान असं बनवून घ्यायचं आहे. असं पीठ मळून झालं की मस्त असं चेक करायचं पीठ आपलं घट्ट झालं आहे का. मग थोडंसं असं पीठ मळून घेतलं की त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं अर्धा चमचा तेल टाकायचं पीठ मऊ होण्यासाठी आणि त्याच मस्त असे भट्टीचे गोळे तयार करून घ्यायचे. इडली पात्राच्या साईजनुसार सर्व काही गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. मी इडली पात्रामध्ये इडली लावून सॉरी भट्टी लावणार आहे. आता इडली पात्राच्या भांड्याला सर्व काही तेल लावून घ्यायचं आहे छान असं आणि त्यामध्ये गोळे एक एक टाकून द्यायचे आहेत. सर्व काही गोळे मी तसेच इडली पात्रामध्ये तेल लावून भरून ठेवले आहेत. आता इडली पात्राच्या भांड्यामध्ये तुम्हाला एक तांब्यावर पाणी टाकायचं आहे आणि सर्व काही इडली पात्राचे गोळ सॉरी भट्टीचे गोळे आपण केलेले आहेत ते सर्व काही यामध्ये ठेवून द्यायचे आहेत आणि मस्त असं गॅस चालू करून त्याला पंधरा ते वीस मिनिटे तुम्हाला छान असं वाफलून घ्यायचे आहेत डाळ भट्टीचे गोळे. इडली पात्रामध्ये शक्यतो लावा, खूप छान होतात. आता जाडसर काहीतरी तुमच्याकडे असेल, माझ्याकडे दगड होता, मी दगड ठेवलेला आहे, म्हणजे वाफ जाऊ नये म्हणून दगड ठेवला. आता आपली भट्टी पंधरा ते वीस मिनिटांनंतर मस्त अशी शिजलेली आहे. आता भट्टी गार थोडीशी गार व्हायला एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. मस्त अशी भट्टी गार झाली की त्याच्या छान अशा कापण्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा मी दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला कापण्या करून घ्यायच्या आहेत. अशा भट्टीच्या कापण्या करायच्या आहेत. भट्टीच्या कापण्या करून झाल्या की मस्त अशा सगळ्या कापण्या करून घेऊयात आपण. बघा मस्त अशा सगळ्या कापण्या तयार आहेत करून. आता आपण तेल तापायला ठेवू, गॅस चालू करू, कढईमध्ये तेल तापायला ठेवू. तेल तापलं की एक एक भट्टी मंद आचेवरती तुम्हाला छान अशी सुरेख रंग येईपर्यंत मस्त अशी भट्टी तळून घ्यायची आहे. बघा मस्त असा सुरेख रंग आलाय. आता एक घाणा आपला भट्टीचा तळून झालेला आहे. आता आपण तेल नितळण्यासाठी मी एक चाळणी वापरलेली आहे, त्या चाळणीमध्ये मी भट्टी टाकून देणार आहे. बघा मस्त असा कलर पण आलाय, मस्त अशी भट्टी तयार आहे आपली. आता प्रत्येक भट्ट्या तशाच तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत छान अशा. बघा शेवटचा घाणा राहिलेला आहे, मी ते तळून घेते.
तो तळून झाला की मस्त असं गॅस बंद करायचा आणि मस्त अशा आपल्या भट्ट्या तळून तयार आहेत. आता आपण वरणाची तयारी करूया. मी इथे वरण घातलेलं आहे तुरीच्या डाळीचं. तुरीच्या डाळीचं वरण घातल्यास टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, खोबरं, लसूण आणि कांदा चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये मी तेल टाकायला ठेवलं होतं. जिरी मोहरी तडतडली की मस्त असं त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि लसूण, थोडासा कढीपत्ता, टोमॅटो आणि सर्व काही हलवून झालं की हळद, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे, लाल तिखट आणि सुहाना सांबार मसाला आणि धनेपूड टाकून सर्व काही छान असं हलवून घ्यायचं आहे आणि वरण तुरीचं टाकून द्यायचं आणि मस्त असं वरण हलवत हलवत राहायचं आहे. मस्त अशी उकळी आली वरणाला की वरून कोथिंबीर टाकायची. तयार आहे मस्त असं डाळभट्टीचं सांबार पण तयार आहे आणि आपली डाळभट्टी पण तयार आहे. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा.